नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. आकाश लवटे, मोरगाव.
मोरगाव.
हां.
यांचं नाव सांगा.
बैलांचं का?
हां.
बैलांचं त्याचं नाव हरण्या, त्याचं नाव ठिणगी.
ठीक आहे.
हां.
आज कसा सामना झाला गटात?
गटात चांगल्या गाड्या पळाल्या दोन्ही पण. तो 12व्यात पळाला आणि हा 28मध्ये पळाला आता. दोन्ही गटपास आहे.
दोन्ही गट पास आहेत.
हो.
आता सेमीफायनलची कशी तयारी आहे तुमची?
आता बघू, गाड्या लागतात तशा त्या पद्धतीने.
तुमच्या घरचेच आहेत काय?
हा, घरचे आहेत ना.
घरचा साज आहे दिवसा,
घरचा साज आहे.
हा.
घरचा साज आहे दिवसा.
तुम्हाला काय वाटलं ज्यावेळेस तुम्ही मैदानात जेव्हा सुरुवात केली बैलगाडा क्षेत्रात येताना, तुम्हाला काय वाटलं की आता आपण उतरायला पाहिजे?
क्षेत्रात म्हणजे आमची तिसरी पिढी या क्षेत्रात आणि पहिल्यापासून आपल्याकडे टॉपचे बैल असतात.
हम्म. हम्म.
हे आता नवीन खरेदी, दुसरंच मैदान आहे.
हम्म.
पहिल्या मैदानात त्या दिवशी सेमीला क्वार्टर फायनलला राहिली.
हम्म.
हा दुसरा मैदान गटपास आहे.
पळताना कसा आहे तो?
पळताना काय अडचण आहे, उजवा खांद पब्लिक येऊ द्या कुठे येऊ द्या पळतो, काय अडचण नाही ते.
कुठे पण. आज कोणत्या तासावरून पळाला?
आज होता 28मध्ये 5 नंबर तास.
28 मध्ये 5 नंबर तास.
हो.
याचा पळताना कसं तुम्हाला वाटतो? प्रॅक्टिस वगैरे केली असेल त्यामुळे तुम्हाला कसा वाटतो पळताना?
पण म्हणजे खाली तर काय विषयच नाही, निकालापर्यंत चांगला पळतो, काय अडचण नाही.
हम्म. हां. हम्म.
सुट्टी बिट्टीला शांत आहे, तसं काय अडचण नाही. एका माणसाने सोडायला मस्ती नाही, काय नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
पब्लिकला खाली उजव्या साईडने कसा आले तरी पळतो.
हम्म. आणि तो
तो दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदे पळतो.
हा, तो दोन्ही खांदी पळतो.
आज कोणत्या खांदे पळाला तो?
तो आज डाव्या खांदी पळाला.
डाव्या खांद्याला जर बघितलं तर थोडासा उतार आहे, वेगळं फाट आहे याची, स्पीड असल्यामुळं.
आहे, पण त्याला स्पीड असल्यामुळे ते जातं खपून तेवढं. हा, तो आता 3 नंबर तासात.
तो कोणत्या तासावर होता? 3 नंबर तासावर.
हा.
बरं बरं, चालतं. नमस्कार, तुमचं नाव काय म्हणाला?
नमस्कार नमस्कार. आमचं नाव दादा लवे, मोरगाव.
हम्म, हम्म, हम्म.
आणि भगवान शेठ लव्हटे, मोरगाव यांची ठिणगी आणि यांचा हरण्या.
हम्म. हम्म. हां.
तर ही आता आमची दोन्ही बैल, दोन्ही बैलांची आमची नवीन खरेदी आहे आता सध्या.
हम्म.
तर हे आता आमचं दुसरंच मैदान आहे.
हम्म.
पहिल्या मैदानमध्ये आम्ही पठारामध्ये तो क्वार्टर फायनलमध्ये राहिलो तो हरण्या, त्यांनी गटपास केलता.
हम्म.
हरण्याने ठिणगीने गटपास केलता. आणि आता सध्या आम्ही वॉटर स्टेशनच्या मैदानावर आता वाघजाई देवी मंदिरानिमित्त ते वॉटर स्टेशनच्या मैदानामध्ये आता दोन्ही बैल घेऊन आलेलो आहे.
हम्म. सकाळी किती वाजता आला तुम्ही?
सकाळी आम्ही 6 वाजता घरनं निघालो होतो.
सकाळी 6 वाजता. किती जण तुम्ही निघाला?
हा हा किती जण आलो आम्ही?
किती जण आला तुम्ही?
जवळजवळ 10 ते 11 जण आम्ही आलेलो आहे.
याचा पळ कसा आहे?
याचा पळ म्हणजे एक नंबर पळ आहे, काही अडचण नाही. एक नंबर पळ आहे, डावीने पळतो, उजवीने पळतो, ठिणगी काहीच अडचण नाही.
ड्रायव्हर काय म्हणाला पळाल्यानंतर?
ड्रायव्हरचा काय विषय नाही. आमचा संतोष ड्रायव्हर मोरगावकर आहे, खानू ड्रायव्हर मोरगावकर आहेत, चिट्टू ड्रायव्हर मोरगावकर आहेत. सुट्टीला आमचे बाबुराव लवटे येतं, सुजित भोसले येतं, माधाबा तावरे येतं.
हम्म. हम्म.
आमची सगळी पोरं सगळी घरचीच आहेत. म्हणजे घरचाच ड्रायव्हर आहे, घरचं छकडं, घरचीच गाडी सगळं आणि घरचाच साज आहे आमचा सगळा.
हम्म. आता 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 पैऱ्याचं नियोजन किती महत्वाचं आहे?
पायऱ्याचं नियोजन आता होतो थोडासा त्रास, परत त्याला करावं लागतंय पायऱ्या.
हम्म.
आपला पळाला तर तो मग तुम्हाला आता देत नाही, तो मग तो नंतर देतो. आपला दिला तर तो आपल्याला देतोय, आपण त्याला दिला तर तो आपल्याला देतोय.
वायदीचा किती प्रॉब्लेम येतो?
सध्या वायदीचा काहीच प्रॉब्लेम येत नाही आम्हाला. वायदीचा काय प्रॉब्लेम नाही आमची, कारण का आमची तिसरी पिढी चालू आहे.
हम्म.
कारण ते 1 नंबर 2 नंबरची बैल आमच्याकडे कायम असतात घरी, काहीच त्याचा विषय येत नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
हा, त्याबद्दलचं काही टेन्शन येत नाही आम्हाला.
याचा खुराक काय ठेवता तुम्ही दररोज?
आता याला सध्या उडदाची डाळ आहे, शेंगदाणा पेंड आहे, मकाचा भरडा आहे, घरी मका आहे.
ते तुम्ही तुमच्याबरोबरच असतात काय?
हा, हे आमची बंधुराज आहेत. काय म्हणजे कसं की आपली दोन्ही बैल चांगलीच पळतात शेट, काहीच अडचण नाही. दोन्ही बैल पळताना त्याचा आनंद आहे, कुठं जाईल तिथं गट काढतात, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काही टेन्शन नाही.
आज काय टेन्शन नाही?
काही टेन्शन नाही.
ना आज गुलाल?
गुलाल 100% राहणारच आम्ही. गुलाल गाडी आमची राहणार म्हणजे राहणारच, आज काही झालं.
चालेल चालेल. तुम्हाला तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी भरपूर अशा शुभेच्छा आणि पुढचे जे सामने असतील तुमचे त्यासाठी पण भरपूर अशा शुभेच्छा.
आणि नियोजनचा लकडे, नियोजनचा जे आमचा बादशाह आहे, आमचा बाचा संदीप लकडे निरा यांचा नियोजनचा आमचा बादशाह आहे तो.
बरं बरं, चालतंय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.